उत्तर दिलं गेलं पाहिजे. आता प्रश्न असा आहे की दहशतवादाला आपल्याला माहिती आहे, कित्येक वर्ष माहिती आहे की पाकिस्तानातले सगळे पाकिस्तानचे नागरिक म्हणत नाही, त्यांच्या याच्यावर सगळ्या दोष नाही, परंतु पाकिस्तानचं सैन्यदल, पाकिस्तानचा खूप कमकुवत झालेलं राजकीय नेते हे देखील कुठेतरी डायरेक्टली इनडायरेक्टली या अशा कारवाईंना पाठिंबा देतात आणि म्हणून ही कारवाई केली गेली. ही कारवाई यशस्वी झाली त्या दृष्टीने की जे ज्यांच्यावर आपण अटॅक केला ते उद्ध्वस्त झालं. त्यानंतर पाकिस्तानने जेव्हा भारतातल्या आपल्या सैन्याधिकाऱ्यांना फोन केला ना की आता तुम्ही आपलं संपलं, आपण गेलो, पण मान्य केलं. काल पंतप्रधानांनी या गोष्टीचं चांगलं स्पष्टीकरण दिलंय की आमचा लढा पाकिस्तानच्या विरुद्ध नव्हता, आमचा लढा त्या त्यांच्या विरुद्ध होता की जे आमच्यावर आक्रमण करतात आर्मी असताना म्हणून. आणि यानंतर देखील आमच्यावर असा जर परत कधी हल्ला झाला तर तसंच उत्तर देऊ, हे काल त्यांनी स्पष्ट केलं.